दहशतवाद्यांचा बिमोड करण्यासाठी भारत अग्रेसर असल्याचं म्हटलं गेलंय. पुढील युद्ध दोन्ही देशांना स्वबळावरच लढावं लागेल. पाकिस्तानला खूप मोठी किंमत मोजावी लागेल असं म्हणत आंतरराष्ट्रीय अभ्यासक श्रीराम पवार यांनी वक्तव्य केलेलं आहे. दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी भारत हा अग्रेसर आहे. कोणत्याही देशातील युद्ध हे न परवडणारच असतं, त्याचे परिणाम होत असतात. पाकिस्ताननं हे युद्ध मानवी वस्त्यांपर्यंत आणलंय. पुढे युद्ध झालं तर भारत आणि पाकिस्तान या दोन देशांना स्वबळावरच लढावं लागेल असं मत आता ज्येष्ठ पत्रकार आणि आंतरराष्ट्रीय अभ्यासक श्रीराम पवार यांनी व्यक्त केलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील यांनी, पाहूयात.
दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी भारत सरकार आता सज्ज झालेला आहे. गेल्या 4 दिवसापासून पाकिस्तानावर भारत सरकारने भरपूर क्षेपणास्त्र डाकली आणि बऱ्याच ठिकाणी हल्लेही केले, परंतु अजून युद्धजन्य परिस्थिती आता सुरू होत आहे. युद्ध जर झालं भारत पाकिस्तान तर हे जगाला परवडणार नाही आहे, आम्ही कोणत्याही देशाला परवडणार नसतं युद्ध. याविषयी बोलण्यासाठी आपल्याबरोबर आहेत अभ्यासक, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय अभ्यासक आणि ज्येष्ठ पत्रकार श्रीराम पवार सर. तर काय सांगाल, जर युद्ध परिस्थिती आता नाही आहे परंतु युद्ध चालू झालं तर काय होईल?
युद्ध चालू झालं तर युद्ध हे गंभीरच असतं नेहमी. त्यामुळं युद्धाचे परिणाम हे जसे लष्करीदृष्ट्या असतील दोन्हीकडे, भारताचं सैन्य हे अधिक ताकदवान आहे तुलनेत, त्यामुळं पाकिस्तानवरचे परिणाम मोठे असतील. पण त्याशिवायचे जे परिणाम आहेत म्हणजे प्रामुख्यानं आर्थिक परिणाम आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात. युद्ध एक तर खूप खर्चिक असतं आणि त्याच्याबरोबर अनुषंगिक आर्थिक ताण खूप येत असतात. म्हणजे युद्धानंतर बहुतेक सगळ्या देशात जे युद्धात गुंतलेले आहेत त्यांच्यामध्ये महागाई वाढते, हा अगदी साधा परिणाम असतो आणि यासारखे अनेक परिणाम त्याच्यामध्ये होऊ शकतात. आता अजून आपण प्रत्यक्ष युद्ध सुरू झालंय असं नाही अशा स्टेजमध्ये आहोत, तेव्हा सुद्धा दोन्ही बाजूनं मोठ्या प्रमाणावर शेलिंग, ड्रोनचा वापर, क्षेपणास्त्रांचा वापर आणि याच्यातून कॅज्युलिटी म्हणजे मृत्यू दोन्ही बाजून आहेत. हे पाकिस्तान तर ते मोठ्या प्रमाणात आहेतच, पण आपल्याकडे पण ती मृत्यू होताना दिसत आहेत. विशेषतः जम्मू, अखनूर, राजौरी या भागातून मृत्यूंच्या बातम्या समोर येत आहेत. आजच एका सहाय्यक आयुक्ताचा जम्मूमधल्या पाकिस्तानच्या हल्ल्यात मृत्यू झाला, त्याच्या घरावर हल्ला केला होता. म्हणजे असं दिसतंय की सिव्हिल वस्त्यांवर पाकिस्तानचे हल्ले व्हायला लागले आहेत, हे काही फक्त लष्करी तळांवर हल्ले होत आहेत अशातला भाग नाही आहे. त्यामुळे आता नागरिकांपर्यंत हा संघर्ष आला आहे असं दिसतंय. त्याचे परिणाम स्वाभाविकपणे सामान्य नागरिकांवर पण विशेषतः सीमावर्ती भागातल्या सामान्य नागरिकांवर स्पष्टपणे दिसत आहेत.
जर समजा आता युद्ध चालू झालं तर आपल्या सगळ्यात मोठी बाजारपेठ असलेली भारत देश आहे. या भारत देशातून सगळ्यात जास्त जगाबरोबर व्यवहार केले जातात. या युद्धाचा परिणाम जगामध्ये कसा होईल?
नाही, भारत ही एक मोठी बाजारपेठ आहे यात काही शंका नाही.
पाकिस्तानबरोबरच्या युद्धामुळं आपला बाकीच्या जगाशी व्यापार काही परिणाम व्हायची फारशी शक्यता नाही आहे. तो व्यापार सुरू राहील आणि तो व्यापार बंद करण्या इतकी ताकद काही पाकिस्तानची नाही आहे. त्यामुळं त्या व्यापाराला लगेच परिणाम होणार नाही. पण एकूण युद्ध जर वाढलं, म्हणजे मोठ्या प्रमाणावर ग्राउंड मुवमेंट सुरू झाल्या, प्रत्यक्ष लष्कर एकमेकाच्या हद्दीत आक्रमण करायला लागलं, तर त्याचे परिणाम होणार आणि ते परिणाम हे म्हणजे काही तज्ज्ञांनी जे काही.